नशिराबाद येथे श्री विष्णू मंदिरात मानाच्या गणपतीची स्थापना. नशिराबाद ता जळगाव येथील ऐतिहासिक श्री विष्णू मंदिरात 132 वर्षांची परंपरा जपत मानाच्या गणपतीची स्थापना मोठ्या उत्साहात करण्यात आली. प्रत्येक वर्षीप्रमाणे यंदाही गणेश पालखीची भव्य मिरवणूक गावातून ढोलताशांच्या गजरात वाजतगाजत काढण्यात आली. यावर्षी प्रथमच श्री गणपती मंदिर येथून श्री संजय शांताराम कुलकर्णी यांच्या हस्ते आगमन पूजा पार पडली. दुपारी 1:30 वाजता श्री गणरायाची विधिवत प्राणप्रतिष्ठा सुधीर कोष्टी व वैशाली कोष्टी यांच्या हस्ते संपन्न झाली. यावेळी श्री केदार भट यांनी मंत्रोच्चार करून धार्मिक विधी पूर्ण केले. स्थापना मिरवणुकीदरम्यान 131 वर्षांची परंपरा साजरी करत स्व. नटवरलाल मोतीलाल मेहता व त्यांच्या परिवाराचा विशेष सहभाग राहिला. श्री गणपती मंदिरातून निघालेली पालखी मिरवणूक प्रमुख मार्गावरून मार्गक्रमण करून श्री विष्णू मंदिरात दाखल झाली. या सोहळ्याला अध्यक्ष संतोष सोमवंशी, उपाध्यक्ष नरेंद्र माळी, सचिव दीपक जावळे, खजिनदार केदार भट यांच्यासह धनंजय वाणी, दिनेश देवांग, प्रशांत कवळे, निखिल कावळे, शांताराम माळी, भूषण ठोंबरे, ललित कावळे, प्रदीप माळी, संतोष देवांग, भावेश थोरात, राजेश वर्मा, सुधीर कोष्टी आदी मान्यवर व गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दोघांनी डोळ्याला पडला. नेत्रोदकस्पर्शाः आत्मजय महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं देव सर्वकार्येषु सर्वदा. पळीभर पाणी घाला. सिद्धिविनायक देवताभ्यो समर्पयामि. आत्मन्यं समर्पयामि. पळीत पाणी भरून घ्या. हळदी कुंकू गुलाब काय बाळा सिद्धिविनायक देवताभ्यो नमः. अर्घ्यं समर्पयामि. अर्घ्यानन्तरे विलेपनं समर्पयामि. सिद्धिविनायक देवताभ्यो नमः. मयामि सारं समर्पयामि. आचमनीयं समर्पयामि. अस्मिन् सिद्धिविनायक देवताभ्यो नमः. सकल पूजार्थे गंधापुष्प संपूजन नमस्कार करायचा आहे. नमस्कार वाहिलेलं फुल हातात घ्यायचं. उत्तर निर्माल्य वंदन पूर्वकं पुनश्च महाअभिषेकार्थे गंधापुष्प संपूजन धारापात्र पूजयामि. हे पाणी लागेल ना, पाणी लागेल. श्री गणेशाय नमः. हरि ओम नमस्ते गणपते नमस्ते त्वमेव त्वमेव सर्व खल्विदं ब्रह्मासि साक्षादात्मा भगवान अवपश्चात् दोन्ही डोळ्याला पडला वा. नेत्रोदकस्पर्शाः हात जोडायचे. हे महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्वकार्येषु सर्वदा.